चला, आता आज हेअर ड्रायर नाही, कारण की लाईट गेलेले आहेत. पण केस तर लगेच वाळवले पाहिजेत, नाहीतर खराब होतात केस. पण आता ते केस सेट केल्याप्रमाणे व्हायला पाहिजेत चांगले. यासाठी हे असं उलटं करायचे केस सगळे आणि विंचरायचे. आणि ज्या दिवशी केस धुवायचे त्या दिवशी कंगवासुद्धा स्वच्छ धुवायचा बरं का साबणाच्या पाण्याने, नाहीतर आधीची सगळी घामट्ट घाण असते ती सगळी परत केसात जाते. त्यामुळे ज्या दिवशी केस धुणार, तसे तर आठवड्यातनं 2-3 वेळा कंगवा हा साबणाच्या पाण्याने स्वच्छ करायलाच लागतो. चकचकीत आणि स्वच्छ एकदम करायचा. चल, केस आता असे सुट्टे करून घेतले पूर्ण, म्हणजे केस स्ट्रेट होतात आणि एकूण एक केस सुट्टा होतो आणि त्यामुळे नंतर केस मस्त बसतात. हे बघा, मस्त बसतात केस. आता आता जास्त काही करायचं नाही याला. मी आपला आमच्या इच्छा लोकांच्याकडनं, बायकांच्याकडनं मी टिप्स घेत असते आणि आमच्या इच्छा बायकांना मी टिप्स देत असते. बाकी काय, तुम्ही तर सगळ्याजणी पार्लरला जात असता, पण पार्लरपेक्षा हे घरातल्या घरातसुद्धा सेटिंग खूप छान होतं. केस स्ट्रेट होतात आणि केस फुलतात. हे असे उलटे केले ना, जर का तुम्ही असेच केले तर केस फुलत नाहीत, आणि असे उलटे करून असे टाकले की केस असे फुलतात, वॉल्यूम जास्त वाटतो याचा आणि स्ट्रेट होतात केस एकदम छान. हे बघा, आता किती फार नाही केस गळलेले, एवढेच आहेत, जास्त नाही गळलेले, जास्त नाहीच गळत ते केस, कारण आम्ही डाय लावतो ना, त्यामुळे डायमुळे कसं होतं की केसाचा म्हणजे पोषण चांगलं होतं. माझ्या डायमुळे तरी पोषण चांगलं होतं त्याचं, अजिबात केस गळत नाही. हे बघा, एवढे तर गळणारच ना न्हायल्यावरती. तर हे मागचे पण केस बघा किती सुंदर आहेत झाले. हो ना, असे व्हॉल्यूम वाढतो ना. तर अशा पद्धतीने केसांचीही आज काळजी घेतलेली आहे मस्तपैकी. आणि लाईट नसल्यामुळे आज आत्ता असेच हे केस वाळवलेले आहेत, पूर्ण वाळलेत केस आता हे. चला.